अशोक रामचंद्र पाटोळे, राहणार रोपळे, तालुका पंढरपूर. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. चळवळीमध्ये गेले 20 वर्ष झालं आणि माझ्या समाजाला घरकुलासाठी व शासकीय जमिनीमध्ये भोगावटदार म्हणूनसाठी गावठाणामध्ये जमीन असणाऱ्यासाठी गेले 5 वर्ष मी झगडत आहे. आणि माझ्या रोपळे गावामध्ये भोगावटदार म्हणूनसाठी बरेचसेच लोक आहेत आणि भोगावटदारांना घरकुलाचा लाभ घेता येत नाही, म्हणूनसाठी मी मुंबईला जाऊन पालकमंत्र्याची भेट घेऊन त्यांच्या कानावर घातली कैफत आणि या बेघर लोकांना न्याय द्यायचं काम करण्याचं काम मी केलं. 29 तारखेला जार निघाला आणि त्या जारच्या अनुषंगानं मी BDOंना ग्रामपंचायतीचा ठराव दिला आणि ग्रामपंचायतीच्या ठरावाद्वारे मी BDOचा ठराव घेऊन प्रकल्पाधिकाऱ्यांना दिला आणि प्रकल्पाधिकाऱ्याकडून COकडे गेला आणि COकडून मान्यता घेऊन आज माझ्या रोपळ्यातल्या भोगावटदाराला कायमस्वरूपाची जागा मिळाली आणि त्यांना काल परवा दिवशी त्यांना मी पैसे अदा करण्याचं सांगितलं घरकुलाचे हप्ते आणि ते BDO साहेबांनी मान्यता दिली त्याला. आणि अशा पद्धतीनं या कामाचा आणि घरकुलाचा प्रश्न मिटला. या नेमाकुलामुळं या जनतेचा असा फायदा होणार आहे, त्यांना लोकशाहीचा जो खांब आहे इलेक्शनाला उभा राहायचा, तर ते अतिक्रमण नसल्यामुळं किंवा अतिक्रमणधारक नसल्यामुळं त्याला लोकशाही पद्धतीने त्याला अर्ज भरता येतो, त्याला प्रकरण करता येतं, त्याला घरकुल करता येतं, त्याला स्वतःला जामीन होता येतं. अशा मागासवर्गीय भूमिहीन शेतमजूर असतील अशा लोकांना मी जागा देण्याचं काम पाठपुराव्यानं माझ्या यश आलेलं आहे.
बरं, ही जागा जी आहे तुम्ही अतिक्रमण नियमानुकूलासाठी प्रयत्न केलं म्हणताय, सगळीकडे जाऊन भेटलं म्हणताय, पालकमंत्र्याला भेटलं म्हणताय, तर बऱ्याच गावात काय झाले माहिती आहे का, बऱ्याच ठिकाणी वनीकरणाच्या देखील जागा आहेत. त्या वनीकरणाच्या जागेवर सुद्धा बऱ्याच लोकांनी आपली घरं बांधलेली आहेत, काही वनीकरणाच्या जागेत ग्रामदैवत आहेत. त्या संदर्भात काय तुम्हाला माहिती आहे का?
वनीकरणाच्या जागेमध्ये असा एक नियम आहे शासनाचा की कोरची जागा म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये प्राणी असतील अशा क्षेत्राला जागा ती वाटप करता येत नाही आणि कोर ज्या जागेमध्ये नसेल अशा पद्धतीला अशा ठिकाणी त्या ठिकाणी 500 स्क्वेअर फुटाची जागा उतारा घेऊन त्याला कलेक्टरची मान्यता घेऊन त्याला त्याचा पाठपुरावा आमच्यासारख्या कार्यकर्त्यानं जर केला त्या गावातून, ज्या फॉरेस्ट खात्याच्या जागा आहेत आणि ती मंत्री महोदय गणेश नाईक म्हणून आहेत, ते चांगले आहेत आणि त्यामुळं 500 स्क्वेअर फूट जागा त्यांना राहण्यासाठी, बेघर लोकांसाठी व भूमिहीनासाठी ती देतील. परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता त्या गावातला जाऊन त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. तिथल्या तलाट्याला पंचनामा करायला लावायला पाहिजे आणि त्या तलाट्यानं पंचनामा केल्यानंतर ती जागा त्यांना मिळू शकते. 1958 अधिनियम 5 मधील 3 मध्ये असा नियम आहे शासनाचा, 3 वर्ष ज्या खात्यानं पावती म्हणून साठी दंड किंवा पावती घेतली असेल, पैसे घेतले असतील, त्या कराचे पैसे घेतले असतील, अशा लाभार्थ्याला ती नेमाकुल करण्याची शासनाचं धोरण आहे आणि ती कायदा आहे.
करायचे.
त्यामुळं 500 स्क्वेअर फुटापर्यंत घरकुलासाठी जागा अशा कायद्यानं देता येते.
मला काय म्हणायचं, तुम्ही रोपळे गावासाठी अतिक्रमणाचा मुद्दा उचलून धरला होता, तसं पंढरपूर तालुक्यातील इतर गावाचा देखील मुद्दा उचलून धरताल का?
आता मी सुरुवात केली आणि त्यामुळं मी सर्व तालुक्यातल्या नागरिकाला न्याय द्यायचा प्रयत्न करीन. मी त्याला न्याय देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न राहील माझा. मी आत्ता सध्याच्याला सुद्धा एक 7-8 ग्रामसेवकांना सांगितलं की बाबा तुमच्याकडं गावठाणामध्ये किती क्षेत्र आहे आणि ती भोगावटदार किती आहेत. पळशीच्या मॅडम आहेत त्यांना बोललो, बंडी शागावचं एक ग्रामसेवक आहे त्यांना बोललो, सुस्त्याचे ग्रामसेवकांना बोललो. सुस्त्यामध्ये फॉरेस्ट खात्यामध्ये काय जागा आहे त्या, पण वनीकरणाचा त्याचं पक्ष प्राण्याचा काय प्रभाव नाही आणि ती कोर कमिटीची जागा नाही, तर त्यामध्ये गोरगरीब जनतेला, भूमिहीन शेतमजुराला, मागासवर्गीयांना तिथली सुद्धा जागा देता येते. परंतु गणेश नाईक साहेब आणि कलेक्टर साहेब यांच्याशी चर्चा करून ही जागा सुद्धा राहण्यासाठी मिळू शकते.